कृष्ण, राधे राधे फ्रेंड्स. तर आता मी बनवते. हा तुम्ही आपलं बघू शकता श्रीकृष्ण, किती गोड आहेत ना. मी त्या दिवशी आरोसाठी बॅडमिंटन आणायला गेले होते, ते त्या शॉपमध्ये होते आणि मला बघितल्या क्षणीच आवडले ते आणि मी घेतले. सो आता ह्यांना आपण कपडे शिवतो. खूप सिम्पल आहेत कपडे. मी माझ्याकडे भरपूर असे जरीचे तुकडे आहेत कलेक्शन, तर मी आता ते घेतलं आहे. खरं तर इथे खाली मशीननी टीप घातली तरी चालेल, पण आता माझ्याकडं एवढा वेळ नाही आहे, त्यामुळे मी विदाऊट टिपचंच करते. सिम्पल अशी पट्टी करून घ्यायची आहे आणि त्याचा असं चून करून घेणार आहे मी. अशा त्या तुम्ही बघू शकताय, ह्या अशा चून करून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये आपण जे बाहेर विकत घेतो ते ह्याच्यामध्ये ना थोडंसं कॅनव्हाससारखा एक पेपर असतो, एक कपडा असतो, तो चिपकवतात आणि मग त्याच्यावरती लेस वगैरे लावतात. तर आता आपल्याकडे ते नाही आहे, तर नॉर्मली आपण श्रीकृष्णाला करून घेतो आहे, ड्रेस शिवून घेतो आहे. कॅमेराचं थोडीशी हाईट कमी आहे, तर मी आता इथं ठेवते जेणेकरून तुम्हाला दिसेल. आता मी नॉर्मली तुम्हाला थोडंसं दाखवते की मी काय करते. असे चून घालून घ्यायचे, त्या अशा चून घालून घेतल्या ना छानपैकी की मग हे असा फ्रॉक तयार होणार श्रीकृष्णाचा. तर मी आता करून घेते पहिला, चला तर मग. तर आता हे बघू शकता, असं छान खाली असं कृष्णाजीचं घागरा आला, त्या ज्या चून होत्या त्या मी ह्याच्यामध्ये आता फिक्स करून घेतले. ह्या मी डायरेक्टच आता मागून असं शिलाई घालून केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आता वरचा जो आहे त्याला आपण वरचा जो त्यांचा कुर्ता म्हणा किंवा बंडी टाईप असं, तर ते आता सिम्पल काय करणार आहे मी, त्याच्यातलाच असा एक वेगळा कपडा आहे, त्याची फक्त एक पट्टी काढून घ्यायची आपल्याला.
आज खूप पाऊस पडतोय आणि मला आठवत आहे, मी आजीला खूप मिस करते आज माझ्या. आजी म्हणायची की म्हणजे आपण असं म्हणतो ना कधी कधी की अरे खूप दुःख झालं आहे मला, देव मलाच का एवढं सगळे दुःख देतो किंवा मग असं का. तर मी लहानपणी आजीला बोलायचे की अरे देव आपल्याला असं का म्हणजे हर्ट होतं आहे किंवा आपल्याला असं का दुःख होतं आहे. तर तेव्हा आजी मला म्हणायची की म्हणजे भोग जे असतात ते देवाला पण नाही चुकले. देवानी सुद्धा म्हणजे एवढे श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण आणि तो त्यांचा जन्म म्हणजे आपण कल्पना करू शकतो की काय असेल तो सीन त्यावेळेचा. एवढा पाऊस, ते जन्माला आले आणि म्हणजे बाबांनी त्यांना एवढ्या भर पावसात नदी क्रॉस करून त्यांना नेला तिकडं गोकुळात. म्हणजे साक्षात देवाला सुद्धा आजी म्हणायची की भोग भोगावं लागले. तर आपण तुम्ही आम्ही तर आपण माणसं आहोत, आपल्याला खूप वाईट वाटतं. आपल्या आयुष्यात येणारी काही चांगली वाईट माणसं असतात, त्यांना आपल्याला फेस करावं लागतं. तर ही जी माणसं असतात ती आपले भोग भोगायला, आपले भोग द्यायला आलेले असतात, असं आजी म्हणायची. आज आजीला खूप मिस करते. हा आता झालं आहे असं की खाली पडतोय पाऊस. आता मला फुलं आणायला जायचे फुलवाल्या काकांकडे. आपण पाऊस असला तरी जाऊयात. आता ही मी अशी पट्टी काढून घेतले आणि आता ह्याच्या 4 घड्या घालून ह्याचा मी ह्याच्यातून गुंफून घेते मी आता असं, म्हणजे असा कंबरपट्टा पण होतो तयार असा छानसा. आणि तीच जी पट्टी आहे तीच पुढे तुम्हाला अशी लपेटत जायचं आहे. तर आता बघू शकता हा पूर्ण पोशाख तयार झाला. सॉरी, हे बघू शकता तुम्ही आता. आता आपण ह्या छानशा गोड बाळाला ना कुंची, खरं तर आजी शिकवायची मला, म्हणजे माहिती आहे मला कुंची. आमच्या पंढरपूरमध्ये तर खूप छान मिळतात कुंच्या. माझ्याकडे काय आहे पण ती मोठ्या बाळाची आहे म्हणजे. पण आता आपले कृष्ण एवढे क्यूट आहेत आणि एवढे छोटे आहेत, तर मग आता काय करायचं, तर आता आपण पगडी बनवूयात छानपैकी, म्हणजे फेटा टाईप. तर मी आता हा असा ऑरेंज कलरचा कपडा घेतला, सो सेम पट्टी कट करून घेतली आहे. आणि ही जी डिझाईन दिसते जरीची, तर त्याला असे 4 फोल्ड टाकते आणि ह्याचे 2 पार्टमध्ये इथे असं ठेवून घ्यायचं आहे. तर आता हे दोन पद्धतीने नॉर्मली फेटा असं बांधला जातो, हे हा पदर खाली ठेवून, पण जेव्हा आपण मूर्तीला वगैरे आपण पगडी घालतो तर तेव्हा मी नॉर्मली असंच घालते. म्हणजे हा मी केलेला शोध लावलेला जुगाड आहे. तर असं दोन्ही बरोबर हे करायचे किंवा नॉर्मली तुम्ही आपलं फेट्यासारखं सुद्धा गुंडाळू शकता. आणि सुरुवातीला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आणि इथे असं पीळ घालत जायचं एक एक, त्यामुळे ती पगडी अजून सुंदर दिसायला लागते. आज मार्केटमध्ये भरपूर आहे सगळं, सगळंच मिळतं आहे श्रीकृष्णाचं. पण कसं असतं ना, जे आपण प्रेमाने बनवतो ना ती गोष्ट वेगळीच आहे. फक्त प्रेम समजून घेणारी माणसं किंवा माणसांचं तर माहीत नाही, पण परमेश्वर समजून घेतो. असं आजी म्हणायची की भोळा भाव सिद्धीला जाव. तर आज भोळा भावाने आपण तुम्ही बघू शकता मी ना असं पीळ घालते इकडे आणि पगडी गुंडाळते. आणि आता हे थोडंसं टास्क आहे, आता मला थोडंसं डिफिकल्ट जाणार आहे. ते एक टाका घालून घ्यायचं इथं पटकनवरती. आणि हे आपले श्रीकृष्ण आहे. सो मी ती पगडी रोल करून लपेटून घेतली, जसं नॉर्मली आपण पगडी करतो. बाळाने खूप त्रास दिला, कदाचित त्याला कुंची पाहिजे असेल, ते कुंची पण बघूयात आपण, ट्राय करूयात, पण आता खूप उशीर झाला. तर ओव्हरलुक आता आपल्या श्रीकृष्णाचा असा आहे. हे थोडेसे ट्रिमिंग करून घेते मी. तर फायनली तुम्ही बघू शकता असा लुक झाला आहे. आता फुलांचे वगैरे दागिने घालूयात. नॉर्मली पाळण्यामध्ये ते दिसत नाही आहे, तर आता छान सजलेत. आता जसं की मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं, तर मी आता ह्याला रेड कलर करून घेतला. मी आता फटाफट ह्याच्यावरती पांढऱ्या कलरने डिझाईन करून घेते.
चला तर मग आता मी व्हिडिओ संपवते हा इथेच. आता ह्याच्यानंतरची जी उद्याची व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मी कसं बाहेर सजावट केली आणि कशी श्रीकृष्णाची पूजा केली आहे. तर नक्कीच तुमच्याही जीवनात सगळे दुःख नष्ट होऊ देत, छान समृद्ध समाधानी आरोग्यदायी तुम्हाला सगळी सुख मिळू देत, समाधानाने जगा. कारण बऱ्याच वेळा माणसं पैशाच्या मागे लागतात आणि समाधान विसरून जातात, कुठेतरी जगायचं विसरून जातात. तर खरंच सुख आणि शांती तुम्हाला मिळू दे आणि राधे राधे. आणि आजी म्हणायची की गोकुळ म्हणजे अष्टमी साजरी करायची कधीही, आपल्या मागची पिढा जाते असं आजी म्हणायची तेव्हा. तर म्हणजे अर्थातच श्रीकृष्णा तर जगद्गुरू आहेतच, सगळ्या जगाचा तो पालनहार आहे आणि त्याची पूजा होणं गरजेचंच आहे. तर चला आता मी जास्त बडबड नाही करत, माझा ब्लॉग इथेच संपवते. आता हा पण मी आत्ताच ब्लॉग अपलोड करते, बाकीचे जे अपडेट असतील ते माझे उद्याच्या ब्लॉगमध्ये येतील. बाय फ्रेंड्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे, जय श्रीकृष्ण.